नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. तुळशीला फक्त पाणी अर्पण करताना या मंत्राचा जप करा, तुमच्या सर्व इच्छा खरोखरच पूर्ण होतील. तर तुळशीला आपण स्त्रिया सर्वजण रोजच पाणी घालत असतो, तसेच त्याची मनोभावे पूजा देखील करत असतो. तुळशीची पूजा करण्याची सर्वत्र परंपरा आहे, त्यामुळे जीवनात आनंद मिळतो. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जर तुम्ही रोज पूजा केली तर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होतेच होते. तसेच तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात. देवदेवतांचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतात. तुम्ही रोज स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करून त्यासोबत ओम सुप्रभाय नमः मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, ओम सुप्रभाय नमः या मंत्राचा जप करावा. साधारणपणे 11 वेळा किंवा शक्य असल्यास 108 वेळा या मंत्राचा जप करा. तुम्हाला असे केल्याने नक्की तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर रोज तुळशीला पाणी घालताना अशा प्रकारे या मंत्राचा पूजा पाठ करताना या मंत्राचा जप नक्की करा आणि लक्ष्मी प्राप्ती करून घ्या. धन्यवाद.